पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
दिनांक 4 जानेवारी रोजी कुणाल दीपक घरत, राहणार बिलालपाडा, नाला सोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर हे भाविक आपल्या कुटुंबासह सकाळी 11 वाजताच्या दरम्यान श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शनाकरता आले होते. त्यावेळी त्यांच्याकडून दर्शनासाठी शुल्क म्हणून 11,000 रुपये घेऊन भाविकाची फसवणूक करणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे. संबंधित भाविक हे लवकर दर्शन घेणेकामी मंदिर परिसरात विचारपूस करीत असताना मंदिराजवळ उभा राहिलेल्या लोकांनी देवाचं दर्शन होण्याकरता किमान 7 ते 8 तास लागतील असं सांगितलं. दर्शनाकरता पास मिळतो अगर कसे याबाबत चौकशी करीत असताना चिंतामणी उर्फ मुकुंद मोहन उत्पात पंढरपूर या इसमानं मी मंदिरात पुजारी आहे, तुमचं देवाचं दर्शन रांगेत न थांबता लवकरात लवकर घडवून आणतो असं सांगून पैसे द्यावे लागतील, 5001 रुपयाची मंदिर समितीची पावती देतो व 6000 रुपये मला वर द्यावे लागतात असं सांगून रोख रक्कम रुपये 11,000 स्वीकारले. त्यानंतर तुकाराम भवन येथील देणगी कार्यालयात जाऊन 5001 रुपयाची भाविकाच्या नावे देणगी पावती करून संबंधित भाविकाला दिली. त्यानंतर मंदिराच्या उत्तर दरवाजातून प्रवेश करीत असताना तेथील पोलीस अधिकारी सहकारी पोलीस निरीक्षक नितीन घोळकर यांनी चौकशी केली असता देवदर्शन करून देण्याच्या नावानं आर्थिक फसवणूक झाल्याचं त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी संबंधित उत्पात नावाच्या इसमावर पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात कलम 318(3)(4) अन्वये गुन्हा नोंद केलाय. पदस्पर्श देवदर्शनासाठी आर्थिक व्यवहार करू नये असं यावेळी मंदिर समितीच्या वतीनं व्यवस्थापक मनोज क्षोत्री यांनी समाज माध्यमांद्वारे आवाहन केलंय.